मराठा समाजाची पाचशे मुले आणि पाचशे मुली यांचं वसतिगृह तसंच छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण आणि मानव विकास संस्था सारथी या संस्थेच्या विभागीय कार्यालयाच्या इमारतीचा भूमिपूजन सोहळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्या हस्ते अठ्ठावीस सप्टेंबरला होत आहे. आमदार देवयानी फरांदे यांच्या प्रयत्नातून नाशिक येथे डेअरीच्या जागेवर हे वसतिगृह उभे राहत आहे. या संदर्भात आमदार फरांदे यांनी माहिती दिली.
मी महायुती सरकारचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि दुसरे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दादा भुसे साहेब यांचे मनापासून आभार मानते की नाशिक जिल्ह्यासाठी, विभागासाठी ह्या ठिकाणी मराठा समाजासाठी जवळपास पाचशे मुलं आणि मुली ह्यांच्यासाठीचं अतिशय अद्ययावत असा वसतिगृहासाठी एकशे चोपन्न कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला. त्याचबरोबर धनगर समाजाच्या शंभर मुली आणि शंभर मुले ह्यांच्यासाठीच्या अद्ययावत वसतिगृहासाठीचा जवळपास त्रेचाळीस कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. त्याबद्दल मी महायुती सरकारचे मराठा समाजाच्या वतीने, धनगर समाजाच्या वतीने मनपूर्वक आभार मानते. आणि माननीय मुख्यमंत्री महोदय आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, पालकमंत्री आदरणीय दादा भुसे, आदरणीय मंत्री महोदय छगनजी भुजबळ आणि आमचे लाडके नेते आदरणीय मंत्री गिरीश महाजन साहेब, आदरणीय लाडके मंत्री राधाकृष्ण विखे पाटील ह्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उद्या ह्या दोन्ही वसतिगृहाचा, वन विभागाच्या इमारतीचा, सुधीरभाऊ मुनगंटीवार ह्या सर्व तिन्ही इमारतींचा भूमिपूजन सोहळा दूध डेअरीच्या जागेवरती होणार आहे. आणि त्यानंतर ह्याची जो सभा जी आहे ती बसस्थानकाच्या जागेवरती मुंबई नाक्यावरती होणार आहे. एक सा नाशिक शहरामधून अतिशय महत्त्वाचं पाऊल समता आणि सामाजिक एकात्मतेच्या दृष्टिकोनातून हे पाऊल पडत आहे. राज्याला जाती जातीमध्ये विभागण्याचं काम विरोधी पक्ष करत असताना आज ह्या ठिकाणी महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून ह्या ठिकाणी मराठा समाज असेल, माझा धनगर समाज असेल आणि महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या लोकार्पण सोहळा ह्या ठिकाणी होत आहे.
गुरुदेव, मी विजय हाके, मी नाशिक जिल्हा सकल धनगर समाजाच्या वतीनं महायुती शासनाचे खूप खूप आभार मानतो. समाजदृष्टीनं आजचा दिवस हा एकदम सोन्याचा दिवस आहे. सगळे लोक आरक्षणाच्या साठी लढत आहेत, पण आरक्षणाने समाजाला काय मिळेल आणि त्याचा कितपत फायदा होईल याबद्दल सगळे साशंक आहेत. पण ह्या आरक्षणामध्ये सुद्धा एक शैक्षणिक पात्रता, एक बौद्धिक पात्रता त्याची यावी याच्यासाठी त्याचं शिक्षण फार महत्त्वाचं आहे आणि ह्या महत्त्वाच्या कामासाठी शासनाने शंभर मुलं आणि शंभर मुलींसाठी त्रेचाळीस कोटी किमतीचं एक वसतिगृह मंजूर केलं आणि प्रत्यक्ष त्याचं काम सुरू होतं आहे. उद्या त्याचं भूमिपूजन आहे. त्याबद्दल मी महायुती शासनाचं खूप आभार मानतो. तसेच या वसतिगृहाशी ज्यांनी जागा उपलब्ध करून दिली ते माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय महादेवजी जानकर साहेब आणि फरांदेताई यांचं आभार मानतो. पुढच्या काळामध्ये शासनाच्या वतीने विखे साहेब असोत, फडणवीस साहेब असोत, यांनी पण खूप मोलाचं सहकार्य केलं. आमचे नेते पडळकर साहेब, गोपीचंदजी पडळकर साहेब यांनी पण खूप पुढाकार घेतला आणि त्यांच्या खांद्याला खांद्या लावून देवेंद्रताई फरांनी प्रत्येक पावलावर आम्हाला मदतीचा हात दिला, आमचा उत्साह वाढवला.
राज्याच्या महायुती सरकारचं मी मनापासून मराठा समाजाच्या वतीने अभिनंदन करतो. फरांदेताईंचं मराठा समाजाच्या वतीने अभिनंदन करतो की अतिशय महत्त्वाचा विषय मार्गी लागला. मुलामुलींचं हजार व्यवस्था असलेलं मुलामुलींचं अद्ययावत वसतिगृह त्यांनी केलं, त्यांच्या मनापासून धन्यवाद.
हा संपूर्ण प्रकल्प एकशे अठ्ठावन्न कोटी नव्याण्णव लाख नव्वद हजार आठशे तीस रुपयांचा असेल. याचबरोबर पालकमंत्री दादा भुसे, नामदार छगन भुजबळ यांच्यासह मंत्रीगण इथे उपस्थित राहणार आहेत. उमेश सावंतकर, Disha News, नाशिक.